ओमसार मित्रांनो, मी भावेश राणे आणि मी तुमचं स्वागत करतो भावेश राणे व्लॉग्समध्ये. नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझा मुंबई ते कुडाळ हा प्रवास पाहिला असाल. तर या आत्ताच्या व्हिडिओमध्ये तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये कुडाळ ते मालवण म्हणजे महानला जाणार आहे मी आता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आहे कुडाळ बस डेपो आणि इथं आता बस नाही आहे, मागाशी खूप साऱ्या बस होत्या. आणि आता तुम्ही मागे ब गर्दी बघू शकता, ही सर्व गर्दी अंगणेवाडीच्या जत्रेसाठी आलेली आहे मित्रांनो. बघा किती गर्दी आहे ती बस डेपोवरती. तर मित्रांनो, एक तासाच्या मेहनतीनंतर आपल्याला एकदाची बस भेटलेली आहे मालवण कुडाळ मालवण. तर मग आता आपण चाललो आहे मालवण डेपोमध्ये, तिथून मग पुढे रिक्षा पकडून जाऊया आपण. बस भेटली तर बसने जाऊ, नाही तर मग रिक्षा पकडून जावं लागेल. आणि मित्रांनो, मी आता आहे ना बसचा जो बोनेट असतो ना इंजिनवरती, त्याच्यावर बसलो आहे. बोनेट तापल्यामुळे मित्रांनो मी आता इथं उभं राहिलो आहे, आणखीन बोनेट इतका तापला आहे ना, आधी बसलेलो बस सुरू झालेली म्हणून स्टार्ट केलेली म्हणून इतकी गरम नव्हती, पण आता खूप गरम झाली आहे तिथं बोनेट, म्हणून आता मी उभं राहिलो आहे या गर्दीमध्ये ब कॅबिनेटमध्ये. डेपोला पोहोचेपर्यंत मी आता असंच उभं राहतो, तर मग तोपर्यंत तुम्ही हा बाहेरचा निसर्ग बघा. तर मित्रांनो, आम्ही इथे मालवण डेपोजवळ आलो आहे आणि तीच मालवण डेपोसमोरच एक हॉटेल आहे, तिथं आम्ही आता मिसळपाव खायला बसलो आहे, कारण की आम्हाला भूक लागली होती. मिसळपाव संपवला आणि आता आम्ही रिक्षा पकडून चाललो आहे महानामध्ये.
Two hours later.
तर मित्रांनो, हे आहे माझ्या मित्राचं घर आणि त्याच्या मागची झाडं वगैरे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, ही आहे संध्याकाळची वेळ आणि तुम्ही संध्याकाळचे सुंदर आकाश पण बघू शकता, किती सुंदर आहे ते. सुंदर आकाशासोबत शांतता पण तितकीच.
तर मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आहे आणि मी दुपारीच आलेलो इथे. किती वाजता आलेलो आपण दुपारी? दोन अडीच तीन तीनच्या दरम्यान आम्ही इथे आलेलो, पण चेहरा पूर्ण हे झालेला म्हणून मग आम्ही चेहरा वगैरेच नाही पूर्ण आम्ही थकलेलो म्हणून मग तेव्हा मी व्लॉग नाही काढला. तेव्हा रिक्षातून आम्ही इथं आलो आणि मग डायरेक्ट आंघोळ वगैरे केली, जेवलो आणि मग झोपून गेलो. आता संध्याकाळचे किती वाजले?
सहा वाजायला आले, सहा साडेसहा वाजायला आले आता संध्याकाळचे. आणि मस्त इथं शांत वातावरण आहे. इथं आग पेटवले तर तिथे येऊन आम्ही बसलो आहे, कारण की मच्छर चावत आहे. आणि आता थोड्या वेळानंतर थोड्या वेळानंतर आम्ही म्हणजे साडेआठ नऊच्या दरम्यान अंगणेवाडीच्या जत्रेला जाणार आम्ही. आणि चालत दहा पंधरा वीस मिनटाचा रस्ते चालत. तर मग बघूया कसं जाणार आहे ते, आपण चालत जाणार की रिक्षाने जाणार ते. तर मग आता आम्ही जरा शेकोटी घेतो, मग आपण अंगणवाडीच्या जत्रेला जाताना भेटूया. तर मित्रांनो आम्ही इथे इथे कुठे आले रे? पाणी सोडायला, पाणी सोडायला आलो एवढ्या रात्रीचे ही रिक्षा.
तर आतमध्ये काका मोटर चालू करायला गेलेत पाण्याची. आणि बाहेर तुम्ही बघू शकता किती काळोख कसा आहे. आणि आम्ही आत्ता बरोबर जंगलाच्या मधोमध आहे चौघंजणं. तर चला आता आपण घरी जाऊया. आणि आता मोटर चालू केली आहे. आम्हा चौघांना सोडलं तर बाकी कोणाचाच आवाज नाही मित्रांनो. आजूबाजूला नुसतं जंगल, तर मग तेच कोण आलं तर काय करायचं. <laughs>
तर मित्रांनो आम्ही आता गेलेलो इथं वाडीमध्ये पाणी सोडायला. खाली जंगलामध्ये विहीर आहे, तर इथे बटन चालू करायला गेलं तिकडचं मोटरचं. तर आता जाऊन आलोय. आता संध्याकाळ झाली आहे, मच्छर चावायला लागली, म्हणून आम्ही आता इथे धूप लावले, धूर पेटवले, म्हणजे धुरी. आपली गावची कोकणी गुड नाईट मशीन आहे ही धुराची, जेणेकरून आपली मच्छर जी आहे ते पळून जाते.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलोय जत्रेच्या इथे. इथून अजून आतमध्ये आपल्याला चालायचं आहे. तिथून अशी वाट आहे जत्रेला जायला. मागे रिक्षापर्यंत आलो, तिथून आता पुढे आपल्याला चालत जायचं आहे. तर मग जाऊया. आणि इथे रांगेत दुकान आहेत इथं कपड्यांची वगैरे. तर मित्रांनो इथे जो बाजार लागलाय जत्रेमध्ये जी दुकानं लागली ती बघत बघत आम्ही पोहोचलोय भराडी देवीच्या मंदिराजवळ.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता भराडी देवीच्या मंदिराचा जो आजूबाजूचा जो परिसर आहे त्याला किती मस्त असं लाईटिंग चमकवलेलं आहे, सुंदर अशी सजावट केलेली आहे. आणि इथे तुम्ही बाजूलाच बघू शकता भराडी देवीचं मंदिर आहे आणि तिचा कलश दिसत होता आपल्याला आता. आणि हा मी आणि माझा मित्र. तर मित्रांनो तुम्ही आतमधून बघू शकता भराडी देवीचे जे मंदिर आहे ते किती सुंदर फुलांनी असं सजवलेलं आहे, एकदम असं रंगीबेरंगी असं दिसते. आणि तुम्ही गर्दी पण बघू शकता, भराडी देवीच्या दर्शनासाठी आलेली गर्दी ही. आणि इथं हे झुंबर लावले त्यांनी, बघा किती सुंदर अशी फुलं लावले त्यांनी. एकच नंबर वाटतंय मित्रांनो मला.
तर मित्रांनो आपलं जे दर्शन आहे ते दहा मिनिटात झाले आणि समोर बघू शकता भराडी देवीचा गाभारा आहे आणि तिथं त्यांनी आपले पताके असतात त्याच्यानी भराडी देवीचं नाव लिहिलेलं आहे. किती सुंदर वाटते ते पण बघायला. तर मित्रांनो ही जी समोर माणसं दिसते जे डोक्यावरतून काहीतरी घेऊन जाताना दिसते तुम्हाला, ते भराडी देवीचं नैवेद्य म्हणजे जेवण घेऊन जात आहेत. तर मग हेच जेवण आपल्याला नंतरला भेटणार आहे. तर आधी ही जी रांग आहे ती आधी मंदिरात जाईल देवीच्या आणि तिला नैवेद्य दाखवणार आणि नंतरला मग आपल्याला महाप्रसादाच्या रूपामध्ये खायला मिळणार आहे.
मित्रांनो मी आता इथे जत्रेत आलेलो आणि आम्ही इथे आता खायला घेतोय मंचुरियन आणि शेवपुरी वगैरे. आणि हे बघा इथून कुपन घ्यायचा आणि मग पुढे आपल्याला खायला भेटणार.
हे आहे शेवपुरीचे दुकान.
आता आम्ही एक प्लेट मंचुरियन, तीन प्लेट मंचुरियन घेतले आणि एक प्लेट शेवपुरी आणि आता आम्ही खातोय.
तर मित्रांनो इथे सर्वांची आवडीची पावभाजी या खायला, पण तुमच्या पैशाने तुम्ही खायची. आणि इथं बाजूला बघू शकता जसं आपलं भाज्यांचा बाजार असतो तसं इथे खाऊचा बाजार आहे. या नक्कीच एकदा तुम्ही पण भेट द्या. तर मित्रांनो आपला चटरपटर खाऊन झाले आणि आता आपण चाललोय जेवायला.
चाललो महाप्रसादाला जेवायला चाललो मी.
देवीचा जो महाप्रसाद आहे तो घ्यायला खायला चाललोय आपण. तर मित्रांनो आता देवीला नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आता आपल्याला महाप्रसादाच्या रूपामध्ये खायला भेटणार आहे. तर बघा इथे घेऊन चालले आतमध्ये आणि इथं गर्दी बघू शकता, या अंगणवाडीतल्या अंगण्यांचं घर आणि इथं पोलीस वगैरे पण आहेत. आता ते मग ताटं लावायला घेतील, मग आपण जाऊया जेवायला. तर मित्रांनो आपल्याला जेवायला वाढलेलं आहे आणि आता आपण बसलो जेवायला. पुरी, भाजी, पापड, डाळ भात. डाळ भात नंतरला घ्यायचा. मग आता आपण खाऊया. आणि आता इथे पाणी द्यायला आलेत आणि जे समोर पोलीस बसलेत ना त्यांना बघून माझा मित्र घाबरतोय, ते का ते मला पण नाही माहिती. तर जाऊ दे, आपण जेवूया.
तर मित्रांनो आमचं आता जेवण झालंय महाप्रसाद आणि इथून समोर मंदिराचा कळस दिसतोय बघा.
तर मित्रांनो ज्यांना नाही यायला भेटलंय त्यांनी आता हा व्हिडिओ बघून लांबूनच दर्शन घ्या भराडी देवीचे जे आहे ते, आणि पुढच्या वेळेस नक्की या. माझ्या नशिबात होतं म्हणून मी घेतलं मित्रांनो.
हा होता मंदिराचा कळस आणि इथूनच आपल्याला मिळायचा व्ह्यू पण दिसतोय, जो जत्रा आहे ती पण दिसते आपल्याला.
तर समोर जे आहे ती मित्रांनो जत्रा आहे, तर आम्ही जाऊन आलो आणि आता जेवलो पण आहे. तुम्ही पण नक्कीच या, खूप सुंदर असं वाटतं मित्रांनो. देवीचं दर्शन वगैरे घेतलं आम्ही. मित्रांनो ज्याचं घर आहे तो खूप नशिबान नशीबवान आहे, कारण की इथून जत्रा आणि देवीचा कलश जो आहे मंदिराचा तो हे दोन्ही दिसतं, तर खूप मस्त.
आता रात्रीचे बारा वीस झाले
आणि या व्लॉगमध्ये इतकंच मित्रांनो. आपण एकदाचा एकदाची जत्रा जी आहे ती आपण पाहिलेली आहे, अंगणवाडीची जत्रा. तर चला, आम्ही आता घरी जातो. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आताच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. तर चला, बाय.